स्वागत आहे मित्रांनो तुमचं तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Dear GuruG. तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर व्हिडिओ खाली लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करा आणि मग पुढे येणाऱ्या बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आम्ही अपलोड केलेला असा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचेल. तुम्ही जर मेगा भरतीची तयारी करत असाल तर जिल्हा परिषदेची मेगा भरतीच्या अनेक जाहिराती आलेल्या आहेत. बऱ्याच जणांचं असं म्हणणं होतं की सविस्तर जाहिरात साठी व्हिडिओ बनवा, तर एक व्हिडिओ घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. जिल्हा परिषद पालघर अंतर्गत ही भरती केली जाणार आहे, पेसा आणि नॉन पेसा भागामध्ये. एकूण पदं आहेत 708. तर पदं काय आहेत ते आपण बघून घेऊ आणि रिक्त जागा समोर दिलेल्या आहेत. सविस्तर जाहिरात आणि तुम्ही अर्ज याच्यासाठी www.mahapariksha.gov.in या संकेतस्थळाला भेट द्या. त्याचबरोबर कोणत्या पदासाठी तुम्ही पात्र ठरणार आहात, शैक्षणिक अर्हता काय असणार आहे, वयाची अट काय असणार आहे, त्याचबरोबर फीस काय असणार आहे, परीक्षेचं स्वरूप काय असणार आहे, या सगळ्या घटकांवर आम्ही स्वतंत्र व्हिडिओ बनवत आहोत. त्याच्यामुळे आमचं चॅनल तुम्ही नक्की सबस्क्राईब करा. चला तर आता ही जाहिरात बघू. रिक्त पदांचा तपशील या ठिकाणी दिलेला आहे. बिगर पेसा क्षेत्र एकूण संवर्ग 17 आहेत आणि रिक्त जागा ज्या आहेत त्या आहेत 288. क्रमांक 1मध्ये अनुक्रमांक दिलेला आहे, पुढे संवर्ग दिलेला आहे, पदाचं नाव आणि रिक्त पदे समोर दिलेले आहेत. ते व्हिडिओ पॉज करून तुम्ही सगळे सविस्तर वाचून घ्या. याच्यामध्ये कनिष्ठ अभियंता, त्याच्यानंतर विस्तार अधिकारी, आरोग्यसेवक, औषध निर्माता, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, आरोग्यसेवक पुरुष, बिगर पेसा पुरुष, बिगर पेसा क्षेत्र, त्याच्यामध्ये टक्केवारीनुसार ते आरक्षण आहे. आरोग्य सेविका बिगर पेसा क्षेत्र, विस्तार अधिकारी, स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक, पशुसंवर्धन, पशुधन पर्यवेक्षक बिगर आदिवासी क्षेत्र, वरिष्ठ सहाय्यक लेखा, अंगणवाडी पर्यवेक्षिका, वरिष्ठ सहाय्यक लिपिक, कनिष्ठ सहाय्यक म्हणजे लिपिक, विस्ताराधिकारी, कनिष्ठ लेखा अधिकारी आणि कनिष्ठ यांत्रिकी अधिकारी अशी एकूण जी बिगर पेसा क्षेत्रात भरली जाणार 288 पदं आहेत आणि या ठिकाणी पेसा क्षेत्रांतर्गत 420 पदं भरली जाणार आहेत. तीसुद्धा Gramsevak कंत्राटी, आरोग्यसेवक, त्यानंतर आरोग्य सेविका, अंगणवाडी पर्यवेक्षिका आणि पशुधन पर्यवेक्षक आदिवासी क्षेत्र एकूण ही 420 पदं आहेत. समोर रिक्त जागा दिलेल्या आहेत. तर ऑनलाईन अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक या ठिकाणी दिलेलं आहे. अर्ज आणि शुल्क याच्या संदर्भात 26 मार्चपासून सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख असणार आहे 16 एप्रिल. तर या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत, त्या पण तुम्ही व्हिडिओ पॉज करून सविस्तर वाचून घ्या. mahapariksha पोर्टलवर आणि त्या जिल्ह्याच्या ZPच्या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला ही सगळी माहिती उपलब्ध होणार आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल. तुम्हाला तुमच्या उज्ज्वल भवितव्यासाठी खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.